आपण आज एकदम रेस्टॉरंट सारखे असे छानपैकी समोसे बनवणार आहे आणि खूप क्रंची असतात, करायला पण एकदम सोपे आहे आणि घरात मुलांना पण खायला खूप छान लागतात, आवडतील मुलांना. आणि आपल्या घरामध्ये चांगलं स्वच्छ तेल असतं, जसं हॉटेलमध्ये जसं तेल नसतं, त्याच्यामुळे आपण हे घरीच बनवायचे असतात आणि आपल्या मुलांना द्यायचे असतात. तर आपण या प्रकारे समोसे बनवणार आहे. खूप छान होतात आणि खूप क्रंची आणि खूप छान होतात. बघा आवाज पण किती छान येतो आणि बघा आतमध्ये चटणी पण किती छान आहे आणि खायला पण एकदम म्हणजे टेस्टी लागतात ते. तर या प्रकारे तुम्ही समोसे घरी बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला आपण वेळ न लावता सुरुवात करूया. समोसे बनवण्यासाठी मी हे चार बटाटे उकडून घेतले आणि साल काढून घेतली आहे छानपैकी. आणि त्यासाठी मी साहित्य घेतलंय. अर्धा टोमॅटो घेतला, आवडत असला तर घ्यायचा. अर्धा कांदा घेतलाय, थोडा लसूण बारीक करून घेतलाय, कोथिंबीर थोडी आणि दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या. हा चाट मसाला घेतलाय मी थोडासा, हळद घेतली, हा कांदा लसूण मसाला आवडत असल्यास घ्यायचा आणि तर नाही घेतला तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ घ्यायचंय. बटाटे आपण बारीक करून घ्यायचे आणि याची आपण छानशी चटणी बनवून घ्यायची. हे बटाटे छानपैकी मॅच करून घेतले मी, या प्रकारे करून घ्यायचे. आता आपण फोडणी करून घेऊ. गॅसवरती मी कढई ठेवली, त्यात आपण तीन चार चमचे तेल टाकून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घातलं तरी चालेल. तेल आपलं गरम झालंय, मोहरी टाकू त्यात, जिरे घालायचे, लसूण घालायचा, हिरवी मिरची घालायची. आणि त्यात हा कांदा घालायचा. कांदा आपल्याला छान शिजून द्यायचा आहे कमी गॅसवरती. कांदा आवडत नसल्यास नाही घातला तरी चालेल, कारण एक दिवसात जर समोसे आपले संपायचे असेल तर घातला तर चालेल. आपला कांदा छान परतलाय, त्यात आपण टोमॅटो थोडा टाकून घेऊ. जास्त नाही टाकायचा आहे, अगदी थोडा टाकायचा, मी थोडाच टाकलाय. अगदी तो नरम होऊन देऊ आपण छानसा. आपण हा त्यात चाट मसाला टाकून घेऊ, हळद टाकू जराशी आणि हा मसाला.
मीठ टाकायचे चवीनुसार. हे सर्व आता मिक्स करणार आहे आपण व्यवस्थित. मसाले मिक्स झाले आपण गॅस बंद करू आणि सर्व शेवट ही कोथिंबीर टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. आपलीकडे अजून गरमच आहे. आणि आपण बटाट्याच्या मिश्रणमध्ये टाकून मिक्स करून घेऊ. हे मसाल्यांचं मिश्रण आपण बटाट्यात टाकून देऊ. चटणी खूप छान टेस्टी होते आणि आणि आता आपण हे एकदम मिक्स करायचे छानपैकी. मिक्स झाले अगदी व्यवस्थित. आता आपण पारीसाठी पीठ मळून घेऊ. पारी बनवण्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतला, त्यात थोडासा आपल्याला ओवा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यात आपण तेल घालून घेऊ. मोहनासाठी आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊ. हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला हे तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी तेल थंडच टाकलंय, गरम तेल टाकलं नाहीये. तेलाने खूप छान खुसखुशीत आपली पारी तयार होते, त्याच्यामुळे समोसे खूप छान लागतात. आता मी हाताने मिक्स करते. छानपैकी मी तेलाला मिक्स केले आणि छानपैकी बघा असं गोळा तयार होतो त्याचा, असं दाबला की. आता आपण पाणी टाकून मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून निबर गोळा बनवायचा आहे. आपण चपातीला बनवतो त्यापेक्षा थोडा निबर बनवायचा. आपण आता हा उंडा छानसा तयार करून ठेवलाय आणि आपण हा पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवू. दहा मिनिटं झाले, आपण पीठ झाकून ठेवलं होतं. अगदी छानपैकी मुरलं बी ते. आपण थोडंसं त्याला मळून घेऊ.
आता आपण पारे करून घेऊ. आपण या पिठातून एक छानपैकी छोटासा उंडा घ्यायचा आहे. या प्रकारे एवढा उंडा घ्यायचा आहे. व्यवस्थित तो असा गोल करून घेऊ आपण या प्रकारे आणि थोडंसं कोरडं पीठ टाकून लाटून घेऊ. या प्रकारे अशी लांबसटक आपण पारी लाटून घ्यायची आहे. तो आपण बघा किती छान दिसतोय आणि जाडी या प्रकारे ठेवायची आहे. तर आपल्याला या मध्यभागी हिला कापून घ्यायचंय. आपण मार्किंग करून घेऊ छानपैकी. या मार्किंगवरती आपण असा काप करून घ्यायचा आहे आणि लाटताना अशी लांबकोळीच लाटायची आहे, एकदम गोल नाही लाटायची आहे. दोन भाग करून घेतले आपण. तर आपण त्याच्यावरती याला आकार देऊ. या प्रकारे आकार द्यायचा आहे त्याला. या प्रकारे आकार द्यायचा आणि मध्ये आपण हात टाकून दाबून घ्यायचा आहे. बघा असा कोन आपण बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित बघून घ्या आणि तसंच बनवा. बघा किती छान कोन बनवलाय मी. आणि त्यात आपण ही चटणी घालून घ्यायची. जेवढी चटणी बसेल तेवढी घालायची आपल्याला. आता हा भाग आहे आपण आहे ना, तर असा हा आपण ओढून घ्यायचा आणि असा आपण दाबून घ्यायचा. व्यवस्थित दाबायचा म्हणजे तो फुटणार नाही. त्या प्रकारे आपला समोसा तयार होतो. तर आपण दुसरा पण बनवून घेऊ.
या प्रकारे मी सर्व समोसे तयार करून घेतले. बघा छान झाले. आता आपण हे तळून घेऊ. तेल आता आपलं गरम झालंय, आपण त्यात एक एक समोसा टाकून घेऊ. या प्रकारे कमी तेल आपण तापून द्यायचं आहे, जास्त तेल तापून द्यायचं नाहीये. आणि जेवढे समोसे बसतील तेवढे आपण त्यात घालून घ्यायचे. आणि आता मंद आचेवरती आपण छानसे तळून घ्यायचे. या प्रकारे आपण समोसे असे लाल कलर होऊन द्यायचे आणि छानपैकी लाल झाले. आता आपण हे काढून घेऊ. छान गोल्डन कलर आलाय. या प्रकारे आपण सर्व आता बनवून घेऊ. या प्रकारे मी सर्व समोसे तळून घेतले. बघा किती छान झाले. आणि बघा आवाज बघा, एकदम क्रंची झाले आणि एकदम छान आणि एकदम झकास आहे बघा. वाव, खूप छान झाले. चटणी पण किती छान दिसते बघा मधी. त्या प्रकारे आपण समोसे बनवायचे आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.